रावेर तालुक्यातील सावदा नगरपालिकेत कायमस्वरूपी मुख्याधिकारी नसल्याने स्वच्छतेसह अनेक प्रश्न सावदा शहरात उभे राहिले आहेत. अखेर संतप्त नागरिकांनी सावदा शहराच्या रस्त्यावरील कचरा थेट पालिका कार्यालयामध्ये आणून टाकला आणि आपल्या संतापाला वाट मोकळी करून दिली. सावदा शहरात तेथील मुख्याधिकारी किशोर चव्हाण यांची बदली झाल्यापासून कायमस्वरूपी मुख्याधिकारी तिथे उपलब्ध होत नाहीत अशी नागरिकांची ओरड आहे. श्री चव्हाण यांच्यानंतर तीन वेगवेगळ्या मुख्याधिकाऱ्यांकडे सावदा शहराचा पदभार आला आहे. कायमस्वरूपी व पूर्णवेळ मुख्याधिकारी नसल्याने शहरात स्वच्छतेसह विविध समस्या उभ्या आहेत. स्वच्छतेचा ठेका घेतलेल्या एस आर ग्रीनवे या कंपनीने दैनंदिन सफाईकडे पाठच फिरवली आहे. शहरात यामुळे अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरली आहे. नागरिकांनी संतप्त होत आज सावदा नगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांना याचा जाब विचारला आणि रस्त्यावर साचलेला कचरा थेट पालिकेच्या सभागृहात आणि कार्यालयात आणून टाकला. शिवसेना सावदा शहर प्रमुख सुरेश परदेशी, तेथील नागरिक शेख बाबू शेख गुलाम यांनी पालिका अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आणि स्वच्छता विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. या संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणीही संतप्त नागरिकांनी केली आहे.
का प्रशासन मग त्याला जबाबदार राहणार का? तुम्हाला कामं घेता समजत नाही का तुम्हाला?
आम्ही कालपासून सुरूच केलं ना काम.
कोणी येणार नाही.
हे जे दादा, कायम कर्मचाऱ्यांचा वेगळा विषय आहे आणि कॉन्ट्रॅक्टच्या कर्मचाऱ्यांचा वेगळा विषय आहे.
भैया, मैंने पिछले शनिवार को ही बोला था उनको.
कॉन्ट्रॅक्टच्या कर्मचाऱ्यांना सुट्टी नसते.
नाही, तुमचं ऐकून घ्या, तुमचं कॉन्ट्रॅक्टर का बरं ऐकत नाही?
ऐकत नाही म्हणजे त्याला सांगितलं ना आम्ही का, याच्यानुसार काम करा. त्यांनी आज सुरू केलेलं आहे काम, काल पण सुरू केलं.
दहा दिवसानंतर त्यांनी ऐकून घ्या, किती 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 वेळाचं काम आहे ते?
मी हा
पण मोजून फक्त पंधरा मिनिटाचं काम आहे. पंधरा मिनिटाच्या कामाला तुम्ही चार चार पाच पाच दिवस लावसाल, तो विषय चांगला नाहीये, चुकीचा विषय आहे. म्हणजे याचं काय आम्हाला सम- समजलं पाहिजे ना काय चाललंय नेमकं नगरपालिकेचं. म्हणजे कोणीतरी तुम्हाला एक फोन केला, लगेच तुम्ही जाऊन ते दोन फक्त दोन ठिकाणचे निघून उचलले, परत जेसीबी निघून गेलं. म्हणजे जो फोन करतोय फक्त त्याने त्याचं याचं काम करून घ्यायचं, समोरच्या बाकीच्या लोकांना कामच नाही करायचं.
ठीक आहे, त्यांना आपण अ, समज वगैरे देऊ, नोटीस वगैरे देऊ आणि काम लवकरात लवकर पूर्ण होईल.
आज जर का ते सर्व नाही उचललं गेलं साहेब तर उद्या आम्ही ऐकणार नाही.
ठीक आहे ना, चालेल.
हा, आम्ही आमच्या पद्धतीनं करू काय करायचं ते.
सारा ना ठेकेदार का मतलब तुम्हारे से है, पब्लिक से थोड़ी है. हम तुम्हारे को कहीं है जो भी हमारी समस्या है.
ठीक आहे, आम्ही तुमच्या नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या, आपण लवकरात
फिर अब हम उसको को
साहेब,
लवकर सोल्युशन काढण्याचा
पहचानेंगे.
जेव्हा तुम्ही फोन उचलसाल तेव्हाच तर आम्ही समस्या सांगून तुम्हाला.
प्रयत्न करू. तुम्ही आज एकही कॉल आलेला नाहीये मला तुमचा.
नाही, आज कशाला कॉल करतील साहेब? आम्ही तक्रारी अर्ज दिलाय, मग आम्ही कलेक्टर साहेबांकडे जायचं काय याच्यासाठी?
आणि काल आ- काल आपण काल मी स्व काल आपण स्वतः मी तिथे जाऊन काम सुरू झालेलं होतं आणि काल म-
तर साहेब, तुम्ही गेल्यावर ते परत चालले गेले ना, तोच तो प्रॉब्लेम आहे. नाही तर आम्ही आज कशाला आले असते इथे?
तुम्ही तिथे चालता का जागेवर ते?
मी जाऊन आलोय काल, मी जाऊन आलोय ना.
आता आणखीन नाही, दुसऱ्याकडे आणखीन ते सकाळपासून कचरा काढणारा आला नाहीये.
मी पाहिलं, मी सकाळी कचरा काढणारा आला नाहीये का? पाठवून देऊ.
डेली कचरा काढणारा जो येतो सकाळी, तो बी नाही आला.
ते आला नाही काय, तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना, तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही गेला की नाही गेले म्हणून.
तुम्हाला माहित आहे का?
तुम्ही त्यांना विचारताय आला नाही.
हसीनवार आहे की नाही तुम्हाला माहित आहे का?
आज कचरा
आलाच नाही मोठा आखाडा परिसरात. आणि तुम्ही ये- येऊन तिथे स्वतः येऊन बघा.
आज उठाने वाला नहीं आया.
पाहू बघ, गाडीवर पाहिजे.
तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी, स्वतः येऊन बघा.
ये ऐसा तो अपना कभी हुआ नहीं, आज हो रहा है ऐसा.
ते अजून अजून आणा, ते टाकून द्यायचं.
सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शहरातील घनकचरा संकलन व वाहतुकीचे काम बंद ठेवल्यामुळे पाच हजार रुपये दंड, तसेच शहरातील स्टेशन नाका परिसर, बडा आखाडा परिसर, चांदणी चौक परिसर येथील गटारगाळा संकलन व वाहतुकीचे काम गेल्या दहा दिवसापासून केलेले नसल्यामुळे एस आर ग्रीनवे ह्या संस्थेस पंधरा हजार रुपये दंड, अशा प्रकारे दोन नोटीसद्वारे एकूण रक्कम रुपये वीस हजार दंड आकारण्यात आलेला आहे. तसेच सदरी संस्थेस काळ्या यादीत समाविष्ट का करण्यात येऊ नये असा खुलासा पुढील चार दिवसात मागवण्यात आलेला आहे.
सांगा.
सुरू नाही, पूर्ण झालेलं पाहिजे मला काम आत्ताच्या आत्ता. किती दिवस झाले सांगून? दहा दिवस झाले ना सांगून. नोटीस दिली ना तुम्हाला, भेटली ना? सीओ मॅडमनी सांगितलं का नाही काल येऊन?
तर मग हो बोललो ना, आम्ही चालू केलं काम.
रावेपर्यंत आवाज आहे तुमच्या कामांचा.
चालू केलं आम्ही कालपासून, तुम्हाला सांगितलं कालपासून.
कालपासून नाही, पूर्ण झालेलं पाहिजे. सुरू करा तुम्ही, पण पूर्ण का करत नाही? तिथलं उचलला, निम्मा उचलला, एक उचलताय, दोन ढीग उचलताय, काही राहू देताय, त्याला काय अर्थ आहे?
मला आज तुम्हाला इकडे सांगितलं लावलं, इकडे लावलं आम्ही सगळं.
नाही, कारण सांगायचे नाही. तुम्ही कुठल्याही गाडी बोलवा, काही पण बोलवा, जेसीबी बोलवा, माणसं बोलवा, ते तुमचा प्रॉब्लेम आहे. आम्ही नाही, nagarpalika प्रशासन जबाबदार नाहीये. तुम्ही तुम्हाला दिलं ना काम, तुम्ही योग्य प्रकारे करायचंय.
मग योग्य प्रकार सुरू झाला साहेब हो.